नमस्कार, मी स्वाती सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असा आपण आज रसरशीत गुळ आंबा बनवणार आहे. त्याकरता बघा अशा दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहे. खूप आंबट पण नाही, खूप गोड पण नाही, थोडासा अशा मोठ्या साईजमध्ये घ्या. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास ठेवून छान स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. आता साल काढून घेणार आहे आणि पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा पूर्ण साल काढून घेतली. आता छान अशा आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बारीक खिसणीने खिसायचं तर तुम्ही खिसा, मी थोड्याशा जाड खिसणीनेच खिस पाडून घेतलेला आहे. म्हणजे छान असा आपला गुळ आंबा दिसायलाही छान दिसणार आहे, खायलाही दाताखाली छान अशी कैरी येते आणि खूप सुंदर असा आपला गुळ आंबा होणार आहे. बघा आता पूर्ण आपण कैरी खिसून घेतलेली आहे आणि आता पूर्ण खीस आपला झालेला आहे. आता आपण मोजून घेऊया पातेल्यामध्ये जितका आपला खीस भरल त्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही बरोबरीला पण घेऊ शकता. आता बघा आपण पूर्ण खीस मोजून घेतला आहे, त्या त्यापेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. मी थोडासा गूळ काढून घेतलेला आहे, तो दाखवायचं राहिलं. आता बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये छान असं तूप टाकलेलं आहे आणि आता आपल्याला एक तीन ते चार लवंग घालायची आहे, एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. यामुळे आपल्या गुळ आंब्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. आता बघा आपण कैरीचा जो खीस करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. छान असा परतवून घ्यायचा आहे. थोडासा एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. म्हणजे छान असा आपला लवंगाचा आणि दालचिनीचा फ्लेवर छान असा उतरतो आणि खूप सुंदर अशी आपल्या गुळ आंब्याला अशी चव येणार आहे. तुम्ही साखरेचाही बनवू शकता ह्या प्रकारेच. बघा आता छान असं हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला आता एक पाच दहा मिनटं झाल्यानंतर गूळ टाकायचा आहे आणि छान असं हलवत राहायचं आहे. कंटिन्यू थोडं थोडं हलवतच राहायचं. गॅसची फ्लेम एकदम थोडीशी मीडियम करायची. आणि बघा आता आपला गूळ छान असा वितळलेला आहे मस्तपैकी. आणि आता एकसारखं हलवत राहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे, नाहीतर करपून जातो, चवीला पण मग तो छान नाही लागत. आता बघा खूप सुंदर असा आता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असली तर नक्की एक लाईक मात्र नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक पण करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. म्हणजे गोडामध्ये जर थोडं मीठ टाकलं तर खूप सुंदर अशी एक चव येते. आता आपला गूळ आंबा बघा होण्यात आलेला आहे. आता मी अशी वेलची पावडर बनवून ठेवते.
वेलची पावडर टाकायची आहे आपल्याला. तुम्ही सुंठ पावडरही घालू शकता. मी फक्त वेलची पावडर घातलेली आहे. लवंग दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. परत आता एकदम छान असा हलवून घ्यायचं. बघा किती सुंदर असा आपला रसरशीत असा गुळ आंबा आपला तयार होतो आहे. आता बघा अजून खूप छान असा आता परत परतवून घ्यायचा. आता होण्यात आलेला आहे आपला गुळ आंबा. बघा थोडासा असा रसरशीतच ठेवायचा, नंतर तो बरोबर थंड झाल्यावर घट्ट होऊन जातो. म्हणून तुम्ही खूप जास्त आटवू देऊ नका, नाहीतर गूळ पण आपला खूप असा पक्का होऊन जातो. बघा आपला गूळ आंबा असा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर असा रसरशीत गूळ आंबा आपला तयार झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास मला नक्की सांगा. तुम्हाला जर साखरेचा आवडत असला तर ते पण सांगा, तुम्ही साखरेचा पण बनवू शकता. आणि आपला गुळ आंबा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल श्री स्वामी समर्थ.